नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळा यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन. भारतीय जनता पार्टी मांडा टिटवाळा यांच्या वतीने मुख्यमंत्री साहेब का निधी कांचन फाउंडेशन कल्याण केमिस्ट अँड रजिस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने टिटवाळा येथे रेजन्सी हॉलमध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
या शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या आरोग्यावरती जाच करणे, डोळे तपासणी, बीपी, शुगर, एसीजी असे अनेक प्रकारच्या शिबिरांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. हा कार्यक्रम राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी विशेष म्हणजे राज्याचे मंत्री योगेश कदम यांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती दर्शवली. तसेच विभागाचे असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माजी उपमहापौर भारतीय जनता पार्टीचे उपेक्षाताई भोईर, टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिमान भोईर, दीपक भाऊ कांबळे, लीना दीपक कांबळे यांनी आर्थिक परिश्रम घेतले. आलेल्या सर्व मान्यवरांचा व नागरिकांचा या आयोजकाच्या वतीने आभार मानण्यात आले.
आज खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही दरवर्षीप्रमाणे, याच वर्षी असं नाही तर दरवर्षीप्रमाणे आम्ही या महाआरोग्य शिबिराचं आयोजन करत असतो. यावेळेस देखील आपण बघितलं असेल तर सकाळपासून अनेक लोकांचा, अनेक वयोगटातल्या लोकांचा देखील खूप प्रतिसाद या आमच्या शिबिरास आज लाभला. खरं तर कदम साहेब देखील, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री कदम साहेब देखील यांनी देखील उपस्थिती लावली. ते इथे आमच्या कार्यक्रमाच्या बाजूलाच एक विद्यार्थी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमासाठी आलेले होते, परंतु त्यांनी देखील बघितली की आपल्याच बाजूला आपल्याच युती धर्मात असलेला आपला भारतीय जनता पार्टी पक्षाचा हा महा आरोग्य शिबिर इथे चालू आहे. खूप लोकांची गर्दी आहे, लोकांचा प्रचंड प्रतिसाद बघून त्यांना देखील आवरलं नाही आणि ते देखील स्वतःहून आज या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. त्याबद्दल मी मनापासून त्यांचं देखील आभार व्यक्त करते. खरं तर इथे खूप वेगवेगळे आरोग्याचं निराकरण करण्यासाठी शिबिर लावलेलं आहे, परंतु मला एक आवर्जून सांगावंसं वाटते की इथे नेत्र चिकित्सा शिबिर देखील आहे आणि त्यात वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांनी देखील या शिबिराचा लाभ घेतला. परंतु इथे जे चष्म्याचे नंबर लागतात ते अठरा वर्षाच्या आतील मुलांचे खूप लागले गेले, म्हणजे त्यांनी रिपोर्ट दिला गेला. तर मी मुलांना सांगू इच्छिते या शिबिरानिमित्त की जो मोबाईलचा जो आपण वापर करता तो जर कमी प्रमाणात जर केला तर खूप चांगलं होईल. आणि मी याच्यानंतर आमची अशीच एक कार्यकर्त्यांची चर्चा देखील झाली की मोबाईल अवेअरनेस हा जर आपण एखादा शिबिर जर ठेवला मुलांना त्याच्यातून एक चांगल्या प्रकारे संदेश देण्याचा प्रयत्न आपण करूया.
आणि असाच प्रचंड प्रतिसाद अनेक उपक्रमा उपक्रमातून मांडा टिटवाळा भारतीय जनता पार्टीसाठी नेहमीच मिळतो. तसाच आशीर्वाद नेहमीच आणि नेहमीच पाठीशी माझ्या मांडा टिटवाळ्यातील नागरिक राहतात. असाच सदैव आशीर्वाद त्यांचा राहू दे हीच महागणपती चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.